या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. महिलांवरील अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसतच नाही, दिवसेंदिवस यामध्ये वाढच होताना आपल्याला पाहायला मिळते. अशीच एक घटना आता जळगावमध्ये घडल्याचं समोर आलंय. जळगाव शहरातील सुंदर मोतीनगर परिसरात सासरच्या छळाला कंटाळून एका नवविवाहितेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. लग्नाच्या अवघ्या 4 महिन्यात तिनं हे टोकाचं पाऊल उचललंय. विशेष म्हणजे वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी तिनं आपलं जीवन संपवलं. मयुरी गौरव ठोसर असं आत्महत्या करणाऱ्या या विवाहितेचं नाव आहे. लेकीनं आत्महत्या केल्याचं समजल्यानंतर तिच्या आई-वडिलांसह भावानं जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये आक्रोश करत टाहो फोडला. सासरच्या लोकांकडून मयुरीचा सातत्यानं मानसिक आणि शारीरिक छळ केला जात होता, तसंच पैशांची देखील मागणी केली जात होती, असा आरोप मयुरीच्या आई-वडिलांनी केलाय. या प्रकरणी सासरच्यांना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी विवाहितेच्या आई-वडिलांनी केली आहे. याबाबत चित्रा वाघ यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मयुरीचा जीव घेणाऱ्या हरामखोरांना सोडणार तर नाहीच, मयुरीला न्याय नक्की मिळेल. वैष्णवी हगवणेनंतर आता मयुरी ठोसरचा या हुंडाबळीच्या क्रूर मानसिकतेने बळी घेतलाय. मुलींनो, यापूर्वीही मी तुम्हाला अनेकदा सांगितलंय, अगं नका स्वतःचा जीव देऊ, स्वतःचा बळी जाऊ देऊ नका ग. त्यापेक्षा हिंमत करून स्वतःसाठी स्टँड घ्या. गरज पडली 112 नंबरवरती मदत मागा. देवा भाऊने तुमच्या मदतीसाठी या नंबरची निर्मिती केली आहे. काही मिनिटातच तिथं पोलिसांची मदत तुम्हाला मिळेल.
पुण्यात पाकिस्तानी कलाकार समजून भलत्याच व्यक्तीविरोधात आंदोलन झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी पोलिसांनी 14 आंदोलकांना मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेतलंय. पाकिस्तानला असणारा विरोध व्यक्त करण्यासाठी एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला खरा, पण पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर संबंधित कलाकार पाकिस्तानी नसल्याची गोष्ट स्पष्ट झाली. यावेळेस गोंधळ घालणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हा सगळा प्रकार रविवारी रात्री पुण्याच्या कल्याणी नगर परिसरातील बॉलर नावाच्या पबमध्ये घडलाय. या पबमध्ये रविवारी संध्याकाळी नेदरलँडचे नागरिक असणारे इम्रान नासिर खान यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या काही वेळ आधीच इम्रान नासिर खान हे पाकिस्तानी कलाकार असल्याची आवई सोशल मीडियावर उठली. एकीकडे पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान सामन्याला मोठा विरोध पाहायला मिळाल्यानंतर पुण्याच्या पबमध्ये पाकिस्तानी कलाकाराच्या कार्यक्रमाचं आयोजन होत असल्याचा राग आल्यामुळे आंदोलक यांनी मोठ्या संख्येने इथं येऊन पबच्या बाहेर गोंधळ घातला.
एसटी बसमध्ये चढून चालकाला मारहाण केल्याची घटना बुलढाण्याच्या जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडले. मेहकर खामगाव बस खामगावकडे जात असताना एका तरुणानं आपली आई येईपर्यंत बस थांबवा अशी चालकाला विनंती केली होती. मात्र बराच वेळ झाल्यानंतर देखील या तरुणाची आई आली नाही आणि त्यामुळे चालकानं बस चालवायला सुरुवात केली. त्यामुळे राग अनावर झालेल्या या तरुणानं बसमध्ये चढून चक्क चालकाला मारहाण केली आहे. चालक यामध्ये किरकोळरित्या जखमी झाला असून या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामुळे बराच वेळ इथे गोंधळ निर्माण झाला. बस सुटायला उशीर देखील झाला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बातमी उत्तर प्रदेशातून आहे. उत्तर प्रदेशच्या एका पेट्रोल पंपावर बाईक स्वारानं तिथल्या कर्मचाऱ्याला बेदम मारल्याची घटना समोर आली. उत्तर प्रदेशमध्ये हेल्मेट घातलेल्या बाईक स्वारांनाच पेट्रोल द्यावं या निर्णयामुळे बेशुद्ध होईपर्यंत या कर्मचाऱ्यालाच मार खावा लागलाय. सरकारची धोरणं ही सर्व नागरिकांच्या हिताची असतात, मात्र या धोरणांची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्याचा केलेला प्रयत्न अनेकदा आपल्या अंगाशी येतो. उत्तर प्रदेशच्याच वस्ती जिल्ह्यामध्ये पेट्रोल पंप आहे आणि इथे कर्मचाऱ्यांना सरकारचं धोरण असंच भोवलंय. हेल्मेट असल्याशिवाय बाईक स्वारांना पेट्रोल द्यायचं नाही असं उत्तर प्रदेश सरकारचं धोरण म्हणतंय. मात्र त्याचीच अंमलबजावणी हा कर्मचारी करत होता आणि त्यावेळी शब्दानुशब्द वाढत गेला आणि मग विषय अगदी हाणामारीपर्यंत येऊन पोहोचला. त्यानंतर संतापलेल्या बाईक स्वारानं लोखंडी रॉडनं या कर्मचाऱ्याला अगदी बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली. इतकंच नाही तर बेशुद्ध पडल्यानंतर सुद्धा तो मारहाण करीतच होता. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मध्य प्रदेशच्या एका दुकानात चोरट्यानं 1-2 वेळा नाही तर चक्क 5 वेळा चोरी केल्याची घटना समोर आली आहे. शक्यतो चोरानं पहिली चोरी पकडली गेली नाही तर दुसऱ्यांदा त्याच ठिकाणी चोरी करण्यासाठी तो विचार करत नाही, कारण दुसऱ्या वेळेस जर आपण पकडले जाऊ याची भीती या चोरांना असते. मात्र मध्य प्रदेशच्या एका भागामध्ये चोर इतके सरसावले की एकदा दोनदा नाही तब्बल 5 वेळा त्यांनी एका व्यापाऱ्याचा गल्ला साफ केलाय. त्यांनी तब्बल 8 लाख रुपयांची रोकड इथून लांबवली आहे. चोरट्यानं दुकानांमध्ये प्रवेश केला, गल्ला असलेल्या काउंटरचा आडोसा घेत गल्ल्यातली जी पैशांची बंडलं होती ती पिशवीमध्ये भरली आणि काही क्षणामध्ये तिथून पोबारा काढला. ही संपूर्ण घटना तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून वारंवार होत असलेल्या अशा चोऱ्यांमुळे व्यापाऱ्याला सुदबुद्धी कशी आली नाही आणि तो इतका बेसावध का राहतोय असा प्रश्न सुद्धा अनेकांना पडतोय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.